आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची मोठी बातमी संभाजीनगरमधनं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कॉल सेंटर रॅकेट प्रकरणी एक मोठी अपडेट हाती येते. बावीस वर्षीय तरुण यासाठी फंडिंग करत असल्याचं समोर आलंय. राजवीर शर्मा असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यात. विशेष म्हणजे राजवीरचा काका बलविंदर वर्मा उर्फ पप्पी याला आधीच जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉल सेंटर रॅकेट चालवल्याच्या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली होती. तर कॉल सेंटर प्रकरणामध्ये एक मोठी बातमी समोर येते. बावीस वर्षीय तरुण यासाठी फंडिंग करत होता अशी माहिती पोलिसांना मिळाली आहे आणि त्या संदर्भातली कारवाई सुद्धा करण्यात आली आहे. राजवीर शर्मा असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यात. विशेष म्हणजे राजवीरचा काका बलविंदर वर्मा उर्फ पप्पी याला आधीच पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कॉल सेंटर रॅकेट चालवल्याच्या गुन्ह्यामध्ये त्याला आधीच अटक करण्यात आलेली होती. त्यामुळे या एकंदरीतच रॅकेटची व्याप्ती किती मोठी आहे या अनुषंगानं आता या तपासाला वेग आलाय. तर या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत आहेत. सुमित, एकंदरीतच या रॅकेट प्रकरणामध्ये आता अटक करण्यात आलेली आहे बावीस वर्षीय तरुणाला. त्याची नेमकी पार्श्वभूमी काय, पोलिसांनी या कारवाई संदर्भात काय माहिती दिली?
नक्कीच. छत्रपती संभाजीनगरच्या बनावट कॉल सेंटर मोठी अपडेट समोर येत आहे. एका बावीस वर्ष तरुण यासाठी फंडिंग करत असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलेलं आहे. राजवीर शर्मा असं त्या तरुणाचं नाव असून पोलिसांनी त्याला बेड्या देखील ठोकल्या आहेत आणि काल विशेष त्याला न्यायालयात देखील हजर करण्यात आले होते. विशेष म्हणजे राजवीरचा काका हा बलविंदर वर्मा उर्फ पप्पी याला आधीच जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉल सेंटर रॅकेट चालवण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि तर आता राजवीरच्या झाडाझडतीत पोलिसांनी बनावट अमेरिकन प्रशासकीय अधिकाऱ्यांचे बनावट ओळखपत्र तसेच न्यायालयीन आदेशांची बनावट कागदपत्रे आणि इतर नागरिकांचा अमेरिकन नागरिकांचा डेटा हा बावीस वर्षीय तरुण पुरवत असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्यामुळे जे रॅकेट हे चालत होतं त्या रॅकेटला कुठेतरी फंडिंग आणि हा डेटा पुरवण्याचं काम हा बावीस वर्षीय तरुण करण्यात असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलेलं आहे.
निश्चित, त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखी कोणती कारवाई केली जाते, हा तपास कुठपर्यंत पोहोचतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. सुमित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.